नमस्कार मंडळी, राज्यात झटका मटण विक्रीसाठी मल्हार सर्टिफिकेट देण्याची घोषणा झाली आणि अनेकांना झटका आलेला आहे. या झटक्यात त्यांनी सांगूनही टाकलेलं आहे की कोणीतरी केशव, मनोहर, त्यानंतर राहुल यांना ते झटका मटण खाऊ द्या, आम्ही मात्र हलालच मटण खाणार. आता हा जो झटका त्यांना आलेला आहे तो स्वाभाविक आहे, कारण या झटका मटण सर्टिफिकेटमुळे अनेक अब्दुल्लांची नोकरी जाणार आहे. हे अब्दुल जे हलाल मटण विकत होते आणि ते विकताना मित्रांनो त्यातून जे पैसे निर्माण होत होते त्या जोरावर पुन्हा हिंदूंनाच चाकू दाखवले जात होते, त्यांच्या विरोधात कारवाया केल्या जात होत्या. अशा वेळेस हे हलाल मटण का खायचं? हिंदूंच्या धर्मात हलाल हलाल कुठलीही गोष्ट वर्ज्य आहे, पण आतापर्यंत मजबुरी होती, कारण या धंद्यात तीच लोक होती, अगदी मोजकी लोक ही हिंदू होती, पण ती नेमकी कुठे आणि कसा व्यवसाय करतायत हे अनेकांना माहीत नव्हतं. आता या मल्हार सर्टिफिकेटमुळे हिंदूंची मटण विक्री दुकानं ही समजली जाणार आहेत आणि तिथूनच हिंदू अर्थातच मटण किंवा चिकन घेणार आहेत आणि त्यामुळे अब्दुलचा धंदा मात्र या सगळ्या ह्याच्यात बसणार आहे आणि याची पोटदुखी काही लोकांना आहे. कोणतरी परुळेकर नावाचा गृहस्थ आहे आणि तो म्हणतो की मी हलालच खाणार, आम्ही सगळे हलाल खाणार. पण परुळेकर म्हणजे राज्यातला हिंदू नाही आणि जर परुळेकर म्हणून म्हणजे राज्यातला हिंदू असता तर महाराष्ट्रात महायुतीचं सरकारच आलं नसतं, कारण त्या गृहस्थाने सातत्याने हिंदुत्वाला विरोध केलाय. इतकंच नाही तर हिंदुत्ववादी पक्षांना अपशकून केलेला आणि त्यामुळे त्याचं कोण ऐकतंय हा खरा मुद्दा आहे. पण त्याच्यासारख्या अनेकांची पोटदुखी मात्र या सगळ्या गोष्टीमुळे वाढणार आहे, कारण त्यांना मुसलमानांच्या विरोधात काही झालं की लगेच पोटदुखी सुरू होते आणि ही पोटदुखी मग ते सोशल मीडियावर व्यक्त करतात. मंडळी, मी तर अशा लोकांना अजिबात उत्तरं देत नाही, कारण हिंदूंच्या उत्तरांवर या लोकांची प्रसिद्धी ठरलेली असते.
यांचा एक विशिष्ट कंपू आहे आणि त्या कंपूमध्ये अमक्या अमक्याला हिंदुत्ववादी ट्रोल करतात, म्हणजे तो त्या कंपूत खूप प्रसिद्ध होतो. आणि त्यामुळे अशा लोकांकडे बघायचंही नाही हे माझं तत्व आहे. अगदी मला भाऊंनी सांगितलेलं तत्व आहे आणि मी बघत नाही. पण इथे मी उल्लेख यासाठी केला की अशा लोकांची पोटदुखी आता पुढे येणार आहे आणि ही पोटदुखी जर वाढवायची असेल तर झटका मटन शॉप मधून जास्तीत जास्त मटन विक्री झाली पाहिजे. जी आपली मराठी हिंदू मुलं आहेत ती या व्यवसायात मोठ्या प्रमाणात आली पाहिजेत आणि ती जर मोठ्या प्रमाणात आली तर जे देशद्रोही कट्टर मुसलमान आहेत त्यांनाही चाप बसू शकतो. मंडळी, आतापर्यंत ही मंडळी हिंदूंच्या पैशावर जगत होती, आजही जगतायत आणि विरोध कोणाला करतायत तर पुन्हा हिंदूंनाच विरोध करतायत, त्यांच्या विरोधात जिहाद करतायत. हे सगळं का होतंय? हे सगळं केवळ हिंदू निष्क्रिय होता आतापर्यंत म्हणून होत आलेलं आहे. पण राज्यातले मत्स्य उद्योग मंत्री नितेश राणे यांनी ही खूप मोठी उडी घेतलेली आहे. मल्हार सर्टिफिकेट हे सर्टिफिकेट ज्याच्याकडे असेल तो हिंदू आहे आणि तो झटका मटणच विकणार हे निश्चित आहे. आतापर्यंत हलाल मटण तुम्ही घ्यायचा, ते कापणारेही मुस्लिम होते आणि मटणात अनेक वेळा गोमांस मिसळलं जायचं, याची अनेक उदाहरणं आपल्या समोर आलेली आहेत. म्हणजेच हे आपल्याकडून पैसा घेणार, पुन्हा आपला धर्म भ्रष्ट करायच्या मागे लागणार. हे सगळं का होत होतं? कारण आपल्याला पर्याय नव्हता. आता पर्याय उपलब्ध होणार आहेत मित्रांनो, आणि ते पर्याय उपलब्ध झाले तर आपली जबाबदारी असणार आहे की जास्तीत जास्त मल्हार सर्टिफिकेट ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडूनच मटण खरेदी करणं. आणि अशा प्रकारे जर मटण खरेदी झालं तर दोन गोष्टी होणार आहेत. एक तर देशद्रोही मुस्लिमांना चाप बसणार आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट ती म्हणजे कथित सेक्युलरांची पोटदुखी वाढणार आहे. त्यांना वारंवार परसाकडेला जावं लागणार आहे आणि ते आपल्या हातात आहे, आपल्या हातात आहे. आणि ते करायचं असेल तर झटका मटण हे आवश्यक आहे, हे आवश्यक आहे. राज्य सरकारच्या पातळीवर पहल झालेली आहे, आता पुढे आपल्याला करायचं आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.